महाराष्ट्रातील तमाम अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, विशेषतः मुख्याध्यापक, सप्रेम नमस्कार. विषय असा आहे की संच मान्यता दिवसेंदिवस क्लिष्ट होत चालल्या आहे. संच मान्यता दुरुस्ती म्हटली की छातीत धडकीच भरते. संचालक स्तरापर्यंत जाणे, तिथे दोन दोन तीन तीन दिवस राहणे आणि त्यानंतरही दुरुस्त न होता परत परत येणे, पुन्हा त्याचा पाठपुरावा करणे, या सगळ्या गोष्टींचा समाचार गेल्या दोन वर्षापासून मी घेतोय. आता एक सुवर्ण संधी आली आहे. तेवीस चोवीसच्या अंतरिम संच मान्यता निघाल्या आहेत आणि त्या संच मान्यतेत काही दोष जर असतील तर ते दुरुस्त करण्याचे अधिकार या महिन्याच्या शेवटपर्यंत शिक्षणाधिकारी यांना दिलेले आहेत. आता काय दुरुस्त करू शकतात ते पहा. तुमची मॅनेजमेंट चेंज असेल, त्यानंतर पोस्टची शिफ्टिंग असेल, मीडियम चेंज झालं असेल, स्टुडंट्स कमी जास्त झाले असतील, वर्किंग पोस्ट, कार्यरत पदं, मान्य पदे, कॅटेगरी चेंज करायची असेल, हे सगळेच्या सगळे चेंजेस शिक्षणाधिकाऱ्याच्या स्तरावर आत्ता होऊ शकतात. मग याचा अर्थ असा नाही की तुम्हाला पोस्ट परत मिळू शकते. एखाद्या शाळेची जर मागच्या वर्षी पद गेलं असेल आणि यावेळेस विद्यार्थी संख्या असेल तरी शिक्षणाधिकारी पद देऊ शकत नाही. मागच्या वर्षी पद असेल, यावर्षी पद नसेल, विद्यार्थी संख्या तशीच असेल किंवा जास्त असेल तर मात्र शिक्षणाधिकारी इथल्या इथे पद देऊ शकतात. गेलेले पद शिक्षणाधिकारी देणार नाहीत. ते चार जून नंतर माननीय मंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन तेवीस चोवीसची संच मान्यतेत विद्यार्थ्यांनुसार पद द्या अशी मागणी त्यांना करायची आहे आणि ती मान्य झाली तर मग पुढे ती पूर्ण होईल. परंतु ज्या किरकोळ गोष्टी आहेत या किरकोळ गोष्टी सगळ्याच्या सगळ्या या शिक्षणाधिकारी स्तरावर दुरुस्त होऊ शकतात. त्याचा फायदा तुम्ही सगळे घ्या, शिक्षणाधिकाऱ्यांची वेळ घ्या, शिक्षणाधिकारी कार्यालयात भेटा आणि आपली संच मान्यता जर कुठे चुकीची वाटत असेल तर ती कृपया याच स्तरावर दुरुस्त करून घ्या. एवढ्याकरता हा व्हिडिओ. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.